नमस्कार, मी असलम मुल्ला आपल्याला आता सहल घेऊन जात आहे कराडच्या मार्केट यार्ड परिसरात. या ठिकाणी आता यात्रेचा हंगाम सुरू झालेला आहे, त्यामुळे तमाशाचे मोठ्या प्रमाणात सध्या जे तंबू आहेत ते तंबू लागलेले आहेत. सध्याची तमाशाची काय स्थिती आहे, कलाकारांची काय अवस्था आहे, कशा प्रकारे ग्रामीण भागात आता यात्रेचा हंगाम सुरू आहे, तमाशाला मागणी आहे, या संदर्भात आपण जाणून घेण्यासाठी आता सरळ तमाशाचे जे तंबू लागले त्यात जे कलाकार आहेत त्यांच्याशी बातचीत करणार आहोत.
1982 सालामधून पासून मी या लोकनाट्य तमाशा मंडळामध्ये आहे आणि माझा स्वतःचा फड 1993 सालापासून चालू आहे. तानाजीराव भोसले लोकनाट्य तमाशा मंडळ या नावाने माझा स्वतःचा तमाशा फड आहे. आतापर्यंत काही अडचणी आल्या, परंतु आता चालू वर्षी लोककलेला ह्या चांगले म्हणजे खेडोपाडी चांगले त्याला मागण्या होत आहेत आणि पूर्वीचा तमाशा चालून देत नाहीत. हल्ली जसा तरुण पिढी आहे त्या पिढीप्रमाणे ही लोककला सादर करायला लागते आहे. याचंच जरा वाईट वाटत असते. बाकी सर्व काय व्यवस्थित आहेत आणि फडाला चांगली मागणी आहे. बोला आता.
कोणत्या ठिकाणी तुमचे तमाशे जातात?
म्हणजे
कोणकोणत्या गावात जातात तुमचे?
आपलं कोल्हापूर, सांगली, मिरज, कराड, सातारा, विटा, काळज, पुणे, नारायणगाव अशा मोठमोठ्या ठिकाणी जात असतात. आणि प्रत्येक माझ्यासोबत 37 कलावंत आहेत.
किती कलाकार आहेत तुमच्यासोबत? तर मला एक सांगा,
हा सीझन संपल्यानंतर प्रत्येक कलावंत आपापल्या घरी जात असतो आणि काही अडाणी कलावंत असतात ते मोलमजुरी करून पोटाचा उदरनिर्वाह चालवत असतात. सरकाराकडे पुष्कळ मागण्या आहेत, पण सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत असते. कधी कधी पेन्सिल चालू केली ती सुद्धा आम्हाला 3-3 4-4 महिन्यानं मिळते.
मी महादेव मनवकर, लोकनाट्य तमाशा मंडळ, मनोर, तालुका कराड, जिल्हा सातारा. गेली 3 पिढ्या या तमाशा कला क्षेत्रात आम्ही वावरत असताना भरपूर अडचणी येतात, पण त्या प्रत्येक अडचणीला कलावंतांनी, फडमालकांनी सामोरे जाऊन आजपर्यंत ही कला, लोककला टिकवलेली आहे. आज कराडला पट्टे बापूराव तमाशा कला पंढरीमध्ये कमीत कमी 19 ते 20 तमाशांची फड आहेत. प्रत्येक फडामध्ये 25, 30, 35 कलावंत आहेत. त्यांची उपजीविका एका तमाशा फडमालकाच्या जीवावरती चालते. पण औंधाच्या वातावरणानुसार प्रत्येक तमाशा फडमालकांना, कार्यक्रमांना ग्रामीण भागातून चांगली मागणी आहे आणि प्रत्येक तमाशा फडमालक कलावंत यावर्षी सुखी दिसतोय असं वाटतंय.
फक्त चाललेल्या लोककलेला जरा रसिकांच्या, आत्ताच तानाजी भोसले यांनी सांगितल्याप्रमाणे रसिकांच्या मागणीनुसार सादरीकरण करावं लागतंय, तेच फार मोठं दुर्दैव आहे. पण पारंपरिक लोककला ही अशीच या तमाशा फडातून टिकत राहणार आणि टिकणारी आहे. फक्त शासनाला आमची एकच हात जोडून विनंती आहे, आमचं असणार पॅकेज हे त्यांनी आता एप्रिल मेला देवावं आणि वृद्ध कलाकार मानधनांना जे मानधन आहे ते वेळोवेळी मिळावं, एवढीच आम्ही शासनाला हात जोडून विनंती करत आहे. पूर्वी तमाशाला जे फेटे उडवणे, एखादी लावणी चालली तर टाळे वाजवणे, शिट्टी वाजवणे हे चालत होतं आणि आताही चालतंय, पण थोडंसं तरुणांच्यामुळं असणारे रसिक जे ऐकणार आहेत ते जरा थोडंसं थांबले गेलेत. त्यामुळं आताचा शिट्टीचा आवाज किंवा फेटे उडवणे हे जरा थोडंसं कमी दिसायला लागले रसिकामध्ये, पण काही अजून भागात नाही आहे चालू.
सांग उंची.
नमस्कार, मोहन बेंडकोळी नाशिककर. आज मी जवळजवळ 97-98 पासून या तमाशा क्षेत्रामध्ये आहे. अडचणी असे आहेत.
बोल बोल.
अडचणी, विनोद कला माझं म्हणजे तो डान्स आणि विनोद, लोकांना एक हसवणे. समोर जर पब्लिकच्या जर समोर जरी आलो तर फक्त बघा, येता येताच एंट्री मारताच उंची टाळ्या वाजतात उंचीमुळं, कारण माझी उंची जवळजवळ 3 फूट आहे. हाच माझा विनोद आहे समजा. आणि याच्यावरतीच कोणी बुटकं म्हणतंय, कोणी ठेंगणं म्हणतंय, कोणी हसतंय, कोणी वा वा करतंय, हे चालूच असतं.
किती वर्षापासून तमाशामध्ये आहात?
97-98 पासून. आमच्यासाठी या सरकारनं आजपर्यंत काहीच केलेलं नाही. शासनानं करावं अशी त्याला विनंती करतो.
नमस्कार, माझं नाव पार्वती मुकेश पाटणकर आणि मी वयाच्या 7 वर्षापासून हेच शास्त्रामध्ये आहे. तमाशामध्ये नाचते, वगनाट्यात काम करते, विनोदीही करते, विलन बी करते, म्हणजे अनेक प्रकारमध्ये थोडं थोडंसं आपलं नॉर्मल करते. अजून.